कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. यावर्षी जसं आपण सुवर्ण महोत्सव म्हणतो तसं सुवर्ण वर्षीसुद्धा आपल्याला हे म्हणायला काही हरकत नाही. कारण संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांचा हा 750वा प्रकट दिन, ज्याला आपण जन्मदिन म्हणतो, तो श्री क्षेत्र आपेगाव येथे दिव्य भव्य प्रमाणामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानोबारायांचा कृपाशीर्वाद घेऊन, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचा कृपाशीर्वाद घेऊन, वैकुंठवासी गुरुवर्य विष्णुबाबांचा कृपाशीर्वाद घेऊन, वैकुंठवासी परम आदरणीय प्रातस्मरणे रंगनाथ गुरुजी महाराजांचा कृपाशीर्वाद घेऊन, आमचे दादा महाराज, आदरणीय दादा महाराज, आम्ही दादाच म्हणतो एक नुसतं, तर बाकीची ओळख आहे की अध्यात्म विवेकी म्हणून जे ज्ञानेश्वर दादा यांनी सर्व भक्तगणांना आणि सर्व आपल्या पारमार्थिक सर्व भक्तगणांना एकत्र घेऊन दिव्य भव्य कार्यक्रम ज्ञानोबारायांची जन्मभूमी असलेलं श्री क्षेत्र आपेगाव. कारण नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे, झाली चौघी जनी याची क्षेत्री. या नामदेव महाराजांच्या वचनाप्रमाणे संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांचा हा जन्मोत्सव, हा 750वा जन्मोत्सव आपण साजरा करून राहिलो. हे आपल्या पिढीचं भाग्य आहे, परिसरात तर आहेच. म्हणून संत श्रेष्ठ एकनाथ महाराज आणि ज्ञानोबाराय हे दोन्ही क्षेत्र, श्री क्षेत्र आपेगाव आणि श्री क्षेत्र पैठण हे एकाजवळ एक असल्यामुळं सर्व भक्तांना सदैव हा आनंद महोत्सव आपल्याला पाहायला मिळत राहत. त्यानिमित्ताने महाराष्ट्रातील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व समाजाला त्यांच्या अंतःकरणातील सर्व भावना लक्षात घेऊन त्यांचं परिवर्तन करणारे सर्व कीर्तनकार, संत महंत, त्याचप्रमाणे वंशज जे आहेत, नाथ महाराज वंश असतील, नामदेव महाराज वंशज, तुकोबाराय वंशज, या सर्व वंशजाचा या ठिकाणी हातभार लागलेला आहे किंवा ते सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
आणि आताच दादांनी कल्पना दिली की हा कार्यक्रम अतिशय दिव्य भव्य होणार आहे. या कार्यक्रमाचं बाह्य नेतृत्व ज्यांच्याकडे आहे, आमदार माननीय श्री विलासराव बापू भुमरे यांच्याकडे आपल्या या समितीचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. आणि शासकीय माध्यमातून त्याचप्रमाणे सर्व संतांच्या आंतरिक प्रेमातून सहकार्यातून हा कार्यक्रम अतिशय भूतो न भविष्यती अशा प्रकारचा पार पडणार आहे. आणि त्या निमित्ताने आपल्या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अधिकस्य अधिकम फलम, त्यामुळं दुधात साखर टाकावी अशा प्रकारचा हा सुयोग आहे. आपण पाहतो नेहमी करता धर्मसत्ता आणि राजसत्ता हे पूर्वीपासून बरोबर चालत आलेले आहे, पण अंतर ठेवून चालत आलेले आहे. अंतर पाडलंही नाही त्यांनी आणि जवळही केलेले नाही. म्हणून राजसत्ता आणि धर्मसत्ता या दोन्हीचं एकीकरण आपल्याला श्री क्षेत्र आपेगावमध्ये या महोत्सवामध्ये पाहायला मिळणार आहे. श्री क्षेत्र आपेगावमध्ये जी आतापर्यंत कामं झालेली आहेत, शासकीय निधीमधून आहेत आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली झाली परमपूजनीय आदरणीय श्री ज्ञानेश्वर दादा यांच्या कुशल नेतृत्वाखाली आणि त्या त्या ज्या ज्यावेळी जे जे नेतेमंडळी असतील सत्तेवर त्यांच्या सहकार्याने आतापर्यंत श्री क्षेत्र आपेगाव येथे भरपूर कामं झालेली आहेत, होत आहेत आणि भविष्यामध्ये होत राहतील. तेव्हा या कार्यक्रमाकरता आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं. सर्व संत महंतांचा दर्शनाचा आपण लाभ घ्यावा आणि आपल्या ज्ञानोबारायांच्या या जन्मभूमीचं आपण हे सर्व आध्यात्मिक वैभव आणि बाह्यही सर्व धार्मिक वैभव आपण वाढवावं ही सर्व भक्तगणांना आम्ही विनम्र प्रार्थना करतो. ज्ञानोबारायांच्या चरणी नतमस्तक होऊन, गुरुवर्य वैकुंठवासी विष्णुबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि आदरणीय दादांनासुद्धा आम्ही वंदन करून शब्दास विराम देतो.